नमस्कार मित्रांनो, मी वैभव प्रभाकर महाजन, जिल्हा जळगाव. कविता मांडतोय झेंडावंदन. ते विविध रंगांमध्ये धर्म शोधतील, आपण तेच रंग एकत्र करून तिरंगा बनवूया. चला गड्यांनो, आपण समतेचे झेंडा वंदन करूया. ते विविध रंगांमध्ये धर्म शोधतील, आपण तेच रंग एकत्र करून तिरंगा बनवूया. चला गड्यांनो, समतेचे झेंडा वंदन करूया. ते मंदिर मस्जिदसाठी भांडतील, आपण सरकारी शाळा वाचवण्यासाठी लढूया. ते मंदिर मस्जिदसाठी भांडतील, आपण सरकारी शाळा वाचवण्यासाठी लढूया. चला गड्यांनो, साक्षरतेचे झेंडा वंदन करूया. ते मतांसाठी जातीय दंगली घडवतील, आपण जनमानसात माणुसकी शोधून सामाजिक एकात्मतेचा वृक्ष वाढवूया. ते मतांसाठी जातीय दंगली घडवतील, आपण जनमानसात माणुसकी शोधून सामाजिक एकात्मतेचा वृक्ष वाढवूया. चला गड्यांनो, आपण मानवतेचे झेंडावंदन करूया. ते धर्माच्या नावाने महिलांचे स्वातंत्र्य चिरडतील, आपण घराघरात जिजाऊ सावित्रीबाई घडवूया. ते धर्माच्या नावाने महिलांचे स्वातंत्र्य चिरडतील, आपण घराघरात जिजाऊ सावित्रीमाई घडवूया. चला गड्यांनो, आपण स्त्री स्वातंत्र्याचे झेंडावंदन करूया. ते लोकतंत्र मिटवण्याची भाषा करतील, आपण संविधान वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे येऊया. ते लोकतंत्र मिटवण्याची भाषा करतील, आपण संविधान वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे येऊया. धर्म जातीचा द्वेष विसरून फक्त भारतीय म्हणून जगूया. ते लोकतंत्र मिटवण्याची भाषा करतील, आपण संविधान वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे येऊया. ते या देशात लोकतंत्र मिटवण्याची भाषा करतील, आपण संविधान वाचवण्यासाठी एक पाऊल पुढे येऊया. धर्म जातीचा द्वेष विसरून फक्त भारतीय म्हणून जगूया. चला गड्यांनो, आपण स्वराज्याचे झेंडावंदन करूया. चला गड्यांनो, आपण स्वराज्याचे झेंडावंदन करूया.